वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जे काही आपण रामधून किंवा सामुदायिक प्रार्थना होत असते त्यामध्ये विविध विषय हाताळत असतो. आज आहे एकोणतीस सप्टेंबर हृदय जागतिक दिवस. म्हणजे हृदय जागतिक दिवसानिमित्त आपण यांना प्रकल्प दिलेला होता की तो प्रकल्प तयार करायचा. ते मुलांनी अशा प्रकारे वर्ग पहिलीपासून तर वर्ग दहावीपर्यंतच्या मुलांनी प्रकल्प तयार केलेला आहे आणि सर्वांनी ते प्रकल्प तयार करून आपल्यासमोर पेश केलेले आहे. तर आपण याचं थोडंसं निरीक्षण करू. नाव सांगायचं आणि पटकन नाव सांगायचं. तुझं नाव काय?
माय प्रल्हादजी खंडाते, वर्ग दुसरा.
हां, माय वार शाब्बास, असं केलं. तुझं नाव?
आर्यन मुकेशजी खंडाते, वर्ग दुसरा.
हां, छान. हां, आर्मीने हे केलेलं आहे. हां, त्याच्यानंतर?
माझे नाव गुंजन समरस्कले, वर्ग तिसरा.
हां, व्हेरी गुड. असं दाखवायचं समोर.
माझे पूर्ण नाव मानव अजय राऊत, वर्ग तिसरा. मी हा प्रोजेक्ट केला.
हां, व्हेरी गुड,
माझे पूर्ण नाव हिमांशू नरस्वामी. मी हे बनवलं आहे, वर्ग तिसरा.
Very good.
माझे पूर्ण नाव विराट रणवीर ठाकरे, वर्ग तिसरा. मी हे बनवलं.
हां, बरोबर.
माझे पूर्ण नाव सोम प्रकाश बटुंगरे, वर्ग चौथा. मी हे बनवलं.
हां, हृदय बनवलेलं आहे.
माझे पूर्ण नाव यश विलास वागदरे, वर्ग सातवा. मी हा प्रोजेक्ट बनवला आहे, तर हृदय काढला.
Very good,
माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल गोयले, वर्ग सातवा. मी हे बनवलं.
very good.
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा. मी हा प्रोजेक्ट बनवला.
चेहरा. हां, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव दीपशिखा रामकृष्ण नेवारे, वर्ग सातवा. मी हा प्रोजेक्ट बनवला, हृदय.
हां, व्हेरी गुड,
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. मी हा हृदय चित्र काढला आहे.
very good,
माझे पूर्ण नाव पियुष संदीप नाकाडे, वर्ग सातवा. मी चित्र काढला.
very good,
माझे पूर्ण नाव संस्कृत मोगल, वर्ग आठवा. मी काढलं चित्र.
very good.
माझे पूर्ण नाव तेजस्विनी संदीप नाकाडे, वर्ग दहावा. मी हा हृदय काढला.
हां, व्हेरी गुड. हां
माझे पूर्ण नाव सागर ज्ञानेश्वर सारे, वर्ग दहावा. मी दा हृदय काढला.
हां, इथे. हां, पुन्हा.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघदेवे, वर्ग नववा. मी हृदयाचे चित्र काढलं आहे.
हां, या हृदयामध्ये यामध्ये पूनमचा पहिला नंबर आलेला आहे, सेकंड नंबर हर्षलचा आलेला आहे, थर्ड नंबर आलोकचा आलेला आहे. तर यामध्ये तिघांचं असं आहे की या हृदयामध्ये प्रत्येक वाहिन्यामधून कसं रक्त जातं आणि त्याला काय काय वाहिन्याला नाव दिलेलं आहे, तर संपूर्ण नावाचं चित्रीकरण यामध्ये हिनं केलेलं आहे पूनमनी. हां, नाव कोणता वर्ग आहे?
नववा.
वर्ग नववा. त्याच्यानंतर हर्षलने केलेलं आहे. या चित्रामध्ये काय काय दर्शवलं आहे तू सांग, काय केलेलं आहे याच्यात?
मी नो अल्कोहोल लिहिलं आहे, म्हणजे दारू आपण पिली तर हृदयाला हानिकारक आहे ते. आणि आणि नो नो स्मोकिंग म्हणजे आपण बिडी नाही प्यायली पाहिजे.
हां, व्हेरी गुड.
आणि जे आपल्या हृदयाला फायदा आहे त्याच्या ईट हेल्दी म्हणजे आपण फळं खाल्ली पाहिजे आणि do yoga, आपण योगा केला पाहिजे.
हां, व्हेरी गुड. हां, त्याच्यानंतर हां
माझे पूर्ण नाव आलोक गणेश काळे, वर्ग आठवा.
हां यांनी हे छान सुंदर असं काढलेलं आहे आणि सिगरेट त्यामध्ये दाखवलेले आहे की सिगरेट करून हृदयाला नष्ट करू नये, त्याने नो स्मोकिंग असं सांगितलेलं आहे. म्हणून अशा प्रकारे ह्या तिघांचं आलेलं आहे. पूनमने याच्यात हे दाखवलेलं आहे. काय एक दोन याचं नाव सांगून दाख, काय काय केलं आहे त्याच्यामध्ये.
मी लेफ्ट कॉम्प्लिमेंटरी अल्टरिस्ट काढले आहे, म्हणजे या याला म्हणतात. आणि म्हणजे अजून इन इन इन्फिरियर वेना कोवा म्हणजे हे याला म्हणतात, हे याला दाखवलं आहे म्हणून इन्फिरियर वेना क्रोवा.
बरं.
आणि अल्टरिक वेव्स म्हणजे या या इथे बी आपल्या हृदयामध्ये जे अस्थित गोला गोल असतात आणि त्या त्या गोलाला आणि अल्टरिक वेना असे म्हणतात.
हां, व्हेरी गुड. तर अशा प्रकारे तिने सगळं मार्ग वगैरे सगळं नावाचं सांगितलं आहे. धन्यवाद. हां, मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागी. हां, बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, धर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो सर्व संतन की. हां, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.